नमस्कार, मी सीमा पाटील, सुगरण सीमा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आज आपण करणार आहोत तुळजापूरचा डाळ चटका. तुळजापूरमध्ये घराघरामध्ये हा डाळ चटका केला जातो. त्याला कारण म्हणजे एकतर तो अतिशय चवदार आणि खमंग लागतो, शिवाय तो घरामध्ये असलेल्या साहित्यातूनच सहज केला जातो. म्हणूनच तुळजापूरमध्ये ही डिश अतिशय फेमस आहे, प्रसिद्ध आहे. आज आपण तुळजापूरचा हाच डाळ चटका करणार आहोत. सोपा, झटपट आणि चवदार. सुरुवात करूया. डाळ चटका करण्यासाठी मी हे साहित्य घेतलेलं आहे. ही 1 वाटी चणा डाळ स्वच्छ धुवून 3 तास पाण्यामध्ये भिजवून ठेवलेली आहे. कोथिंबीर, कढीपत्ता, टोमॅटो, तेल, हिंग, मीठ, राई, जिरं, हळद, लाल तिखट आणि हा लसूण आहे. प्रथम आपण ही कोथिंबीर घेतलेली आहे, ती बारीक चिरून घेऊया. हे एक टोमॅटो घेतले, ते बारीक चिरून घेऊया. डाळीमध्ये आपण टोमॅटो घालणार आहोत. बारीक चिरायचं म्हणजे डाळीमध्ये छान मिळून यायला मदत होते, म्हणून टोमॅटो बारीक चिरायचा. चटक्यासाठी ना आपण खूप सारा लसूण वापरणार आहोत, तर तो आपण बारीक चिरून घ्यायचा आहे. कोथिंबीर, लसूण, टोमॅटो आपलं बारीक चिरून झालेलं आहे, आपली बेसिक तयारी झालेली आहे. आता आपण डाळ शिजायला ठेवूया. हा डाळ चटका तुरीच्या डाळीचा केला जातो, मुगाच्या डाळीचा केला जातो, हरभऱ्याच्या डाळीचा केला जातो, पण तिथे जास्त करून तुळजापूरला चण्याची म्हणजे हरभऱ्याची डाळच वापरली जाते चटक्यासाठी, म्हणून मी सुद्धा हरभऱ्याची डाळच घेतलेली आहे. डाळ शिजवण्यापूर्वी ती 2-3 तास भिजवली की ती पटकन शिजते सुद्धा आणि उत्तम प्रकारे शिजते. पण समजा तुम्ही डाळ भिजवायला विसरला तरी काही हरकत नाही, फक्त डाळ शिजवण्याचा वेळ आहे तो थोडा जास्त ठेवायचा एवढंच. आता ही डाळ मी 3 तास भिजवून घेतलेली आहे. आता या डाळीमध्ये थोडी हळद घालूया, थोडं अर्धा चमचा तेल आणि आपण हे बारीक चिरलेलं टोमॅटो आहे ना ते घालूया.
आता ही डाळ मी डायरेक्ट गॅसवरती शिजवून घेणार आहे. तुम्ही ही डाळ कुकरमध्ये सुद्धा शिजवून घेऊ शकता. डाळीमध्ये साधारण 1 पेला मी पाणी टाकलेलं आहे. चालू करू. मध्यम आचेवरती आपण साधारण 10 मिनिटं ही डाळ शिजवून घेणार आहोत. थोडी झाकून ठेवूया म्हणजे पटकन शिजेल. डाळ शिजायला ठेवून 7-8 मिनिटं झाली आहे. झाकण काढून बघूया कितपत शिजली आहे बघूया आता आपण. ही डाळ ना शिजली पाहिजे पण एकदम गळून तिचं पीठ नाही झालं पाहिजे, ती अख्खी डाळ दिसली पाहिजे. हे या चटक्याचं वैशिष्ट्य आहे. डाळ आपली शिजली आहे पण तेवढी नाही जेवढी आपल्याला पाहिजे तेवढी. आणखीन 2-3 मिनिटं आपण ही डाळ शिजायला ठेवूया. डाळ शिजली पण पाहिजे पण ती अख्खी पण राहिली पाहिजे, एकदम तिचं पीठ नाही झालं पाहिजे, ही दक्षता आपण घेतली पाहिजे. 2-3 मिनिटं झाकून आपण छान दणदणीत वाफ घेऊया म्हणजे आपली डाळ छान शिजेल. 3-4 मिनिटं झाली, झाकण काढूया. आधी आपण मीठ घालूया. मीठ नव्हतं घातलेलं आपण. अर्धा छोटा चमचा मीठ घालते मी डाळीमध्ये. डाळ कितपत शिजलेली आहे, जेवढी आपल्याला पाहिजे तेवढी शिजली आहे का बघूया. शिजली आहे चांगली, अशी हे होते ना, मॅश होते डाळ एकदम. डाळ शिजलेली आहे आपली. आता गॅस घालवूया आणि 2-3 मिनिटं झाकून ठेवूया ही डाळ. डाळीला आता चटका देऊया. त्यासाठी मी तडका पॅन ठेवलेला आहे गॅसवरती आणि आता त्याच्यामध्ये आपण तेल घालूया. तेल जरा सरस घालायचं या तडक्यासाठी. तुळजापूरची भवानी आई आमची कुलस्वामिनी आहे, त्यामुळे तुळजापूरला आमचं बरेचदा जाणं होतं. तिथे मी हा डाळ चटका खाल्लेला आहे बऱ्याचदा.
तेल छान तापलेलं आहे. गॅस जरा हळू करूया आणि त्याच्यात आधी राई घालूया. राई छान तडतडू दे. राई तडतडली की मग आपण जिरं घालूया. जिरं पण छान फुलू दे. पाव चमचा हिंग घालूया आणि लगेचच हा बारीक चिरलेला आपण खूप सारा लसूण घालूया. लसूण छान सोनेरी होईपर्यंत आपण छान तडका करणार आहोत. चटक्याची खरी मजा या लसणामध्येच आहे. फोडणीमध्ये लसूण छान असा खरपूस भाजला गेला की डाळ एकदम आपली रुचकर होते. लसूण साधारण सोनेरी चॉकलेटी झालेला आहे. आता गॅस घालवायचा आणि त्याच्यामध्ये आपण हा कढीपत्ता घेतलेला आहे, तो कढीपत्ता घालूया. आणि त्याच्यातच आपण ही बारीक चिरलेली कोथिंबीर आहे, खूप सारी कोथिंबीर घालायची. कोथिंबीरीचा स्वाद डाळीला खूप छान येतो. आणि थोडी ही फोडणी जरा कोमट होऊ दे, मग आपण लाल तिखट घालणार आहोत. आताच लाल तिखट ह्याच्यात टाकलं तर ते जळून जाण्याचा संभव असतो, म्हणून थोडीशी कोमट झाली फोडणी आपली की मग आपण त्याच्यामध्ये लाल तिखट घालणार आहोत. फोडणी आपली कोमट झालेली आहे. आता आपण लाल तिखट घालणार आहोत त्याच्यात. एकदम अशी चरचरीत फोडणी म्हणतात ना, तशी झाली पाहिजे अशी फोडणी. फोडणी आपली एकदम फरमास झालेली आहे. आपली डाळ पण तयार आहे. आता हा आपण चटका त्या डाळीवर घालूया.
जबरदस्त दिसणारा आणि जबरदस्त चवीचा तुळजापूरचा डाळ चटका तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की मला कळवा. पुन्हा भेटूया एखाद्या छानशा रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार.